भामरागड तालुक्यात नऊ सप्टेंबर रविवारपासून पूर प सदृश परिस्थिती मुसळधार पावसामुळे निर्माण झालेली आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि या पूर सदृश परिस्थितीमध्ये गुंडेनूर येथील नाल्यात काही लोकांनी जो डोंगा टाकला होता, त्या डोंग्यात उलटून सम त्यामध्ये एक व्यक्ती वाहून गेला. संबंधित एक व्यक्ती वाहून गेल्यानंतर त्या डोंग्यात वाचलेल्या इतर लोकांनी त्याचा शोध घेणे सुरू केले. दरम्यानच्या काळामध्ये तीस ते पस्तीस तासानंतर शोध घेतला असता संबंधित व्यक्ती हा एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. संबंधित व्यक्ती जिवंत असल्यामुळे त्याला वाचवण्याकरता प्रयत्न सुरू करण्यात आले. आपल्या तालुका प्रशासनातर्फे संबंधित गावकरी, संबंधित कोतवाल यांना मदतीकरता पाठवण्यात आले आणि त्यांनी दोरखंडाच्या मदतीने संबंधित व्यक्तीला एकमेकांच्या मदतीने सुखरूप त्या पुराच्या पाण्यातून बाहेर काढलेले आहे.